महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, त्याला कोण घालील असेने, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आरी आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव तेच अफजल खान, अ नाव तेच अफजल खान, जीता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याचं घोडदौड पायदळ, फौज फाटलई बकळ, अंगी दहा हातीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत. हेचित खानाची सेना निघाली. गाव लुटले, देवळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? जो तो हेच बोलू लागला, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढावा हुन्नर? चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, आ अशा वाघिणीचा तो छावा, गणमिला कसा ठेचावा, डोक्यात नेहमी कावा, भेटीचा धाडल सांगावा, भेटीचा धाडल सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापग प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, अ प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ह्या प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान. नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची. आणि आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, अन करील काही कल्पना युक्तीची, अजी जी जी करील काही कल्पना युक्तीची, अजी जी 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 जी. भेटी खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सैद बंडा त्याच्या संगतीला, सैद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माळा, शिवबाच्या संगती माळा, शिवबाच्या संगती माळा.
राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गरी हरी, जिरहा जिरार जी जी जी, जिरहा जिरार जी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला, कट्ट्यारीचा वार त्याने केला, कट्ट्यारीचा वार त्याने केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होते अंगाला, चिलखत होते अंगाला. खानाचा वार फुका गेला. इतक्यात राजाने पोटामध्ये बिछवा ढकलला, पोटामध्ये बिछवा ढकलला, वाघनख्यांचा मारा केला, वाघनख्यांचा मारा केला, टराटरा फाडला पोटाला. बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी. धन्यवाद.